शेवगाव तालुक्यातील जोहरापूर ते देवटाकळी, जोरापूर ते देवटाकळी हा 5 किलोमीटर लांबीचा रस्ता बांधकाम पूर्ण होण्याआधीच उखडला आहे. त्यामुळे ठेकेदाराकडून करण्यात आलेल्या कामावर गावातील नागरिकांनी शंकाकुशंका उपस्थित केल्या आहे. जोहरापूर हिंगणगाव देवटाकळी ते रोड क्रमांक MH 50, road क्रमांक MH 50च्या लगत 5 किलोमीटर अंतराच्या ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या रोडच्या कामाचा शुभारंभ अहिल्यानगर दक्षिण तत्कालीन माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते 9 ऑगस्ट 2023 रोजी उद्घाटन करण्यात आले होते. या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून 3 कोटी 61 लाख रुपये खर्च आला आणि हे बांधकाम 8 ऑगस्ट 2024 रोजी पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन ठेकेदारांनी उद्घाटन प्रसंगी लावलेल्या फलकावर दिले होते. मात्र एक वर्ष पूर्ण होऊ नये या रस्त्याचे काम अद्याप पावतो पूर्ण झालेले नाही. प्रत्यक्षात जी काही कामे झाली आहेत त्या ठिकाणच्या रस्त्यावरील अनेक ठिकाणी उघडलेले दिसत आहेत. त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. तसेच प्रशासनाच्या कोट्यावधी रुपयांचा पैसा पाण्यात गेल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे. परंतु या कामाची मुदतवाढ घेणे ठेकेदाराला बंधनकारक झाले आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. जोहरापूर हिंगणगाव देवटाकळी ते कोड क्रमांक MH 50च्या लगतच्या रस्त्याबाबत ठेकेदाराला कळवण्यात आले आहे. काही दिवसात अपूर्ण बांधकाम पूर्ण होईल. उर्वरित रस्त्याची दुरुस्ती ही लवकरच पूर्ण केली जाणार आहे, असे मत प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे शाखा अभियंता संतोष पवार यांनी व्यक्त केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.